श्रीराम सगळ्यांना. आजच्या ब्लॉगमध्ये मी स्वागत करत आहे रायगडसाठी अं, राज्याभिषेक सोहळा सहा जून. तर आता आम्ही निघलेलो आहे, रात्रीचे बारा वाजलेले आहे. तर एच पी पेट्रोल पंपवर आलो होतो डिझेल भरण्यासाठी. तर रायगडला जाऊया आणि आता डिझेल भरायचं काम चालू आहे. तर हे बघा, हे डिझेल टाकण्यात आले. मेंबर दाखवतो आमच्या ग्रुप म्हणून कोण आहे आमच्यासोबत. तेव्हा संकेत भाऊ, हाय संकेत भाऊ, ओमकार काळे इकडं आणि इकडं आणखीन दोन मेंबर लोकेश बारी, विशाल तांगडे भाऊ. बघूया आता पुढं काय होणार आहे काही नाही आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा, हा ब्लॉग खूप भन्नाटाचा होणार आहे. आणि चला, आणि असे नवीन नवीन आपले ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जे पण नवीन आले असेल. एक नंबर. आणि चला, नारळ नारळचा हा तो मेन मेन शूट राहिलेला आहे आपला. नारळ इथंच घेऊन टाकू, इथं इथं इथंच आपण नारळ फोडूया, गाडीचं पूजा करून घेऊया एकदा आणि मग पुढून इथं आपल्या ट्रिपला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मध्ये आलेलो आहे आम्ही, त्या साईडला गाडी पार्क केलेली आहे. आता आम्ही रायगड चाल रायगडकडे चाललो आहे. तर इथं पार्किंग करण्यासाठी सुविधा केलेली आहे ग्राउंडवर आणि इथून आपल्या बस आहे एस टी महामंडळ, इथून बसमध्ये बसवतो, गडाच्या पायथ्याशी नेऊन सोडता इथून. आणि चला आता बसूया. आता पाऊस पण चालू झालेला आहे. आमचे दोन माणसं मागे राहिले, तर ते दुसरे मेंबर भेटले ते. बघूया आता काय होतं काय नाही. तर एक नंबर व्ह्यू झालेला आहे इथं. तर गडा गडाकडे आणि सगळे धुके धुकं झालेले आहे सगळीकडे. ओम्या कसं वाटतंय तुला? झिंगाट. एक नंबर व्ह्यू येतोय डायरेक्ट. आणि आता पाऊस, पावसात तर खूप मजा येते. आपण रायगडच्या पायथ्याशी आलेलो आहे. तर इथून तर इथं इथपर्यंत बसची सुविधा होती आणि इथून आता बस इथं स्टॉपवर सोडते आणि इथून आपण असं पायी पायी जायचं इथून वर. जेव्हा पण कधी गडावर येशाल ना शॉर्टकट कधीच मारायचं नाही. तर आज जास्त गर्दी असल्यामुळे आम्ही ना शॉर्टकट मारतोय. तर पुढून रस्ता होता, वाट पाहत होतो आपण त्या स्पॉटवर आलेलो आहे. तर रायगडाच्या मेन पायरीवर आलेलो आहे. तर इथून दिलेलं आहे किल्ला आहे रायगड. हे आपले दोन मेंबर इथं थांबलेले आहे. तर ते वाट बघत होते कधी येते कधी नाही, पण आपण शूट घेण्यासाठी मागे थांबलो रायगडवर, कारण की तिकडून खूप गर्दी असल्यामुळं तर आम्ही तिकडून नाही जाणार आहे, तिकडून भरपूर टाइम लागेल. तर आम्ही बॅक साईडने जाणार इकडून खालून. तर इथं टकमक टोक बघू शकतात. तर इथं आमच्या समोर आहे फोटोशूट चालू आहे मुलांचा.
तो एक नंबर व्ह्यू, तो खूप भारी वाटतंय. थोडासा पाऊस पण येतोय. वडापाव गँग, चलो. कुठे गेले मेंबर आपले? माग गेले का? अरे आमचे मेंबर मागे गेले, तर मग काय घेते लोक? पाणी बॉटल घेते रे. बॅक साईडने बघू शकता तिकडला व्ह्यू एक नंबर. आणि इथं पाणी वाटप चालू आहे. चला रे, एक नंबर व्ह्यू. नाणे दरवाजा लागलेला आहे आपल्याला.
होय ना, डायरेक्ट
हे बघा, कॅम्पिंग उचलून घेतात ते आपल्याला. आता डायरेक्ट वरच थांबू, खालीच कामच नाही. पुरं घामून ओलं झालं आपण.
म्हणे
ये ना तू, हे काय पुरा ओला झाला घामून तू.
अरे पाय उलटे सुलटे करू आपल्याला.
आपले दोन माणसं खाली राहिले, आपण वर आलो. आले,
ठीक आहे, काय आली आपल्या मग चल.
चला येऊ दे त्यांना.
मन मी काय झाली पटकन.
आमचे दोन माणसं मागे राहिले, कॅपॅसिटी संपली संपली त्यांच्या. तो दरवाजा अशा प्रकारे बनवला होता की शत्रूंनी समोरून हल्ला केला तरी दरवाजाचा मेन गेट समजला नाही, त्याच्यामुळे असं बनवलेलं होतं.
जय श्रीराम.
जय श्रीराम. पुरा दमछाप होतो भैया, पुरा पुरा घामन ओलं झालो.
दोन दोन घेतले.
दोन दोन
चार भाऊ काळजी मग.
ठेवतो.
एक नंबर व्ह्यू.
ढोल घेतला.
तो आता इथून वर जायचंय.
तुझा
वर कार्यक्रम चालू झाले. डबल एकदा जाऊ, डबल वर.
मी आता पुढचं घेणार.
कावर कॅन्सल नाही रे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आणि गेट, मेन मेन गेट पाशी आलेलो आहे आपण. हे बघा व्ह्यू, एक नंबर. हॅलो, फायनली आम्ही किल्ल्यावर आलेलो आहे. Hello, finally finally. भैया, खाली बसा मध्ये. ए संख्या, ए खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
त्या मुलांना स्फूर्तिदायी गाणी लावावी. ते मुजरा करत आहेत महाराजांना.
सर्व शिवभक्तांना विनंती आहे.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून कौतुक करा.
सर्व शिवभक्तांना सूचना, अन्नछत्र दोन ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. एक बाजारपेठ त्र्यंबकेश्वराच्या दरम्यान आणि दुसरं श्री मंदिराच्या एका अन्नछत्रामध्ये गर्दी होऊ शकता नाहीये. दोन्ही ठिकाणी सेम मेनू आहे आहे सागर पाटील सर, आपण कुठं असेल?